Fursungi गावातील कामठे तरुण मंडळ हे 57 वर्ष जुने मंडळ. सालाबादप्रमाणे याही वर्षी मंडळाचे सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले. तसेच ही गणपतीची मूर्ती अतिशय सुबक आहे. मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. गणेशोत्सवाच्या काळात मनोरंजनाचे तसेच धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. तसेच आठव्या दिवशी सत्यनारायण पूजा असते. संध्याकाळी 3000 लोकांचा महाप्रसाद केला जातो. कामठे तरुण मंडळाच्या गणपतीचं विसर्जन मिरवणूक नवव्या दिवशी निघते. पूर्वी पारंपरिक पद्धतीने ढोल लेझिम खेळ खेळत तसेच ढोलपथकांमध्ये मिरवणूक निघायची. आता साऊंड सिस्टीम तसेच LED light शोमध्ये मिरवणूक निघते. मंडळाचे सर्व कार्यक्रम लोकवर्गणीतून तसेच लोकसहभागातून पार पडतात. पुणे प्रतिनिधी गणेश कांबळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.